नमस्कार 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 सगळ्यांना गुड मॉर्निंग. बसा बसा बसा. अरे असे का बसले? नीट बसा, पंक्तीत बसले का? चला चला चला, आपण या राणीने या पाटपट नगरात काय केलंय आपण ते बघूया.
कोण आहे रे तिकडं?
मी आहे राणी सरकार.
तू राणी, मग मी कोण आहे?
राणी तुम्हीच आहात, मी प्रधान आहे.
बरं बरं, काय काम चाललंय आपल्या राज्यामध्ये?
कामाच्या नावाखाली नुसतं गप्पा चाललंय.
काय सांगताय?
नाही नाही, काम झाल्यावर गप्पा चाललंय.
बरं बरं, आपली प्रजा कशी आहे?
सुखी आहे, सुखी आहे.
आणि आपण तो उपक्रम राबवला होता स्वच्छ भारत, तो कसा चाललाय?
तो पण चांगला आहे.
चला आपण बघून येऊया. अरे अरे, काय हा कचरा इथे कुठे टाकतोय? प्रधानजी, कुठे त्या शिकलेल्या शिक्षिका? आता तुम्हीच काही सांगा यांना.
हे बघा, आपण जसे आपल्या घरात कचरा टाकत नाही तसा आपण गावात किंवा इतर ठिकाणी टाकला नाही पाहिजे. जसं आपण आपल्या घराची काळजी घेतो तशी देशाची पण घेतली पाहिजे. कचरा कचरा कुंडीतच टाकला पाहिजे. ओला कचरा ओल्या कुंडीत आणि सुका कचरा सुक्या कुंडीत. जर आपण कचऱ्याची विल्हेवाट लावली नाही तर आपलीच वाट लागेल.
यानंतर हा कचरा इथे टाकायचा नाही, नाहीतर तुम्हाला राज्याच्या बाहेर काढून दिला जाईल. चला आता आपण नदीकाठी जाऊया.
आवाज मोठा करा.
अरे काय बेकार लोक, यांनी तर नदीला पण नाही सोडलं, पूर्ण नदी दूषित करून टाकली आहे. प्रधानजी काय आहे?
डॉक्टर.
डॉक्टर तुम्हीच सांगा यांना काही आता.
तुम्ही इथे धुणं धुतात, हे पाणी जाऊन विहिरीला मिळतं, हे पाणी दूषित होतं, लोकांना हेच पाणी प्यावं लागतं. दूषित पाण्यामुळे विविध आजार होतात, दवाखाने भरतात आणि आमचेच कल्याण करतात.
यानंतर इथे धुणं धुवायचं नाही. चला आता आपण व्यसनमुक्ती केंद्रावर जाऊया. त्याआधी आपण एक छोटंसं गाणं सादर करणार आहोत.
अशी नशिबान थट्टा आज मांडली, कचरा कुंडीतून घाण खाली सांडली.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कचरा कुंडीतून घाण खाली सांडली.
कोण एके काळी होते राज्य खूप स्वच्छ,
राज्य खूप स्वच्छ.
अशी नशिबान थट्टा आज मांडली, कचरा कुंडीतून घाण खाली सांडली.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कचरा कुंडीतून घाण खाली सांडली.
रोगराई नव्हते येथे, होते सुखी जन,
होते सुखी जन.
अशी नशिबान थट्टा आज मांडली, कचरा कुंडीतून घाण खाली सांडली.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कचरा कुंडीतून घाण खाली सांडली.
धन्यवाद.
आता आपण व्यसनमुक्ती केंद्रावर जाऊया. अरे अरे काय हे, आम्ही तर अजून केंद्रात पण नाही गेलो. केंद्राच्या चौकटावरच आम्हाला हे असं दृश्य पाहायला भेटतंय, तर आत गेल्यावर काय पाहायला भेटणार आहे? कुठे आहे प्रधानजी? काय चाललंय प्रधानजी हे आपल्या राज्यामध्ये?
कुठे तो शिकलेला मुलगा?
काय रे शुभम, तू तर चांगला शिकलेला दिसतोय आणि हे काय दिसतंय आपल्या राज्यामध्ये?
असं सागर, असं इकडे इकडे.
खरे तुला माहित नाही का काल खरे तुला काय माहित नाही का काल प- पेपरात बातमी आली ती, पेपरात पन्ना पन्नास लोक मेले.
उद्यापासून बंद, उद्यापासून बंद.
दारू बंद का?
नाही रे, अशी बातमी आली तर पेपरच बंद.
अरे राणी साहेबा, हे माझ्या काही हातात नाही, हे तुम्हीच बघून.
हे बघ सागर, दारू पिल्याने लिव्हर खराब होते. विश्वास नसेल तर दोन ग्लास घे, एका ग्लासमध्ये पाणी आणि एका ग्लासमध्ये दारू घेऊन त्यात एक एक किडे टाक. पाण्यातला किडा जगतो आणि दारूतला किडा मरतो. काय कळालं तुम्हाला याच्यातून?
अरे आता तर आताच माहीत झालं, दारू पिल्याने पोटातले सारे किडे मरतात. आता तर मी रोजच दारू पिणार.
आता काय करणार याचं? आता तर लातो की भूत सच में बातों से नहीं मानते. चलो आता आपण मुलींनी काय प्र-, आता आपण शिक्षण क्षेत्रात काय प्रगती झाली आहे हे बघूया.
अक्षरा शिक्षिका झाली, संध्या वकील झाली आणि अनुजा डॉक्टर झाली.
अरे वा, आता तर सरपंच पदापासून राष्ट्रपती पदापर्यंत सगळ्या मुलीच पुढे आहे. दहावीच्या पेपरमध्येही, बारावीच्या पेपरमध्ये, शाळेमध्ये, आपल्या नाटकामध्ये मुलगी शिकली, मुलगी शिकली
मुलीच पुढं, मुलीच पुढं, मुलीच पुढं, मुलीच पुढं. प्रगती झाली, प्रगती झाली.
आणि वर्ल्ड कप जिंकण्यामध्येही या वर्षीचा वर्ल्ड कपही मुलींनी जिंकून आ-, जिंकून आणलेला आहे.
मुलीच पुढं,
त्यामुळे मुलगी शिकली, मुलगी शिकली, ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा.
प्रगती झाली, प्रगती झाली. घरोघरी लावा, घरोघरी लावा.
धन्यवाद.